नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय crime story teller one Marathi YouTube channel. आजची घटना उत्तर प्रदेशातील अलीगड येथील आहे. ही घटना दोन हजार पंधरा सालातली आहे. अलीगड मुस्लिम विद्यापीठात आस्मा जावेद शिक्षण घेत होती. साध्या कुटुंबातील आस्मा जावेदचे स्वप्न होते की पुढे जाऊन ती प्राध्यापिका बनावी. आपले हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिने अभ्यासात कोणतीही कसर ठेवली नाही आणि पीएच डी पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. पण तरीही असे काय घडले की तिचे स्वप्न साकार होऊ शकले नाही, हाच सर्वात मोठा प्रश्न आहे. इंटरमिजिएट उत्तीर्ण झाल्यानंतर आस्माला आपल्या करिअरला पुढे न्यायचे होते. तिला एखादा चांगला व्यावसायिक अभ्यासक्रम करायचा होता, ज्यामुळे तिचे भविष्य अधिक भक्कम होईल. मात्र तिच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती इतकी सक्षम नव्हती की ते एवढा खर्च उचलू शकतील. आस्माचे वडील हामिद जावेद हे उत्तर प्रदेश परिवहन महामंडळात कंडक्टर म्हणून कार्यरत होते. मिळणाऱ्या पगारावरच घर खर्च चालत होता आणि मुलांचे शिक्षणही होत होते. आस्माशिवाय घरात दोन मुले आणि एक मुलगी होती. मोठ्या मुलीचे लग्न आधीच झाले होते. जेव्हा वडिलांनी स्पष्ट सांगितले की ते प्रोफेशनल कोर्सचा खर्च करू शकत नाही, तेव्हा आस्माने खूप विचार केला. अखेर तिने अलीगड मुस्लिम विद्यापीठात प्रवेश घेण्याचा प्रयत्न करण्याचे ठरवले. तेथे प्रवेश मिळवणे सोपे नव्हते, तरीही आस्माने मेहनत घेतली. तिने प्रवेश परीक्षा दिली आणि ती उत्तीर्णही झाली. तिच्या मेहनतीचे फळ म्हणून तिला बी ए अभ्यासक्रमात प्रवेश मिळाला. उत्तर प्रदेशातील बलरामपूर जिल्ह्यातील आस्माला एका नामांकित विद्यापीठात प्रवेश मिळाल्याने ती खूप आनंदी होती. राहण्यासाठी तिला महिला वसतिगृहात खोलीही मिळाली. तिचे स्वप्न मोठे होते, त्यामुळे ती मन लावून अभ्यास करू लागली. सुरुवातीला सर्व काही व्यवस्थित चालले होते. याच काळात विद्यापीठातील एका प्राध्यापकाशी आस्माची ओळख झाली. हळूहळू दोघांमध्ये संवाद वाढला आणि भेटीगाठीही सुरू झाल्या. कालांतराने ते दोघे एकमेकांच्या जवळ आले. मात्र अचानक काय घडले माहीत नाही, पण एके दिवशी आस्माने त्या प्राध्यापकावर लैंगिक शोषणाचा आरोप करत विद्यापीठ प्रशासनाकडे तक्रार दाखल केली. ही बाब कशीबशी माध्यमांपर्यंत पोहोचली आणि आस्मा जावेदचे नाव अचानक चर्चेत आले. माध्यमांमध्ये मुलीबद्दलच्या बातम्या पाहून आस्माचे आई-वडील खूप चिंतेत पडले. त्यांनी आस्माला फोन करून संपूर्ण माहिती विचारली. नंतर विद्यापीठ प्रशासनाने दोघांमध्ये समेट घडवून आणला आणि प्रकरण तिथेच दडपले गेले. जरी प्रकरण मिटले असले तरी विद्यापीठात आस्माकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलला. विद्यार्थी तिच्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागले. आठ मे दोन हजार पंधरा रोजी आस्माच्या भावाने म्हणजेच सलमानने तिला फोन केला, मात्र तिचा फोन बंद लागला. त्यामुळे पुन्हा प्रयत्न केला, पण संपर्क होऊ शकला नाही. पुढील तीन दिवस तिचा फोन बंदच होता. त्यामुळे घरचे फार चिंतेत पडले. अखेर अकरा मे रोजी आस्माचे कुटुंबीय बलरामपूरवरून अलीगडकडे पोहोचले. आस्माच्या फ्लॅटचा पत्ता त्यांना आधीपासूनच माहीत होता.
त्यामुळे ते थेट तिथे गेले. फ्लॅटसमोर पोहोचल्यावर बाहेर कुलूप लावलेले दिसले. शेजाऱ्यांकडे चौकशी केली, पण ठोस माहिती मिळाली नाही. यानंतर कुटुंबीय थेट सिव्हिल लाईन्स पोलीस ठाण्यात गेले. तेथे त्यांनी निरीक्षक सूर्यकांत यांची भेट घेऊन संपूर्ण माहिती दिली आणि आसमाचे अपहरण झाले असावे अशी शंका व्यक्त केली. सलमानच्या लेखी तक्रारीवरून पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला. बारा मे रोजी पोलीस आसमाच्या फ्लॅटवर पोहोचले. दरवाजाजवळ जाताच त्यांना तीव्र दुर्गंध जाणवली. फ्लॅटमधून येणाऱ्या दुर्गंधीमुळे शेजारी आधीपासूनच त्रस्त होते. पोलिसांनी कुलूप तोडून आत प्रवेश केला असता पलंगावर आसमाचे मृतदेह पडले. हे दृश्य पाहून कुटुंबियाच्या तोंडून आक्रोश उसळला. बिछाण्यावर रक्ताचे डाग होते. आसमाच्या गळ्यावर खोल जखमेच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या आणि डोक्यावरही मार लागल्याचे चिन्ह होते. परिस्थिती पाहता तिच्यासोबत गंभीर गैरप्रकार झाल्याचे स्पष्ट होत होते. पोलिसांनी शेजाऱ्यांची चौकशी केली आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. दरम्यान मृत मुलीचे वडील हामिद जावेद यांनी सुलेमान नावाच्या व्यक्तीवर संशय व्यक्त केला. त्यावेळी जावेद हा हमदर्द असल्यासारखा हामिद यांच्यासोबत सतत दिसत होता. दुसरीकडे सुलेमानला जेव्हा समजले की त्याच्यावर आसमाच्या हत्येचा आरोप करण्याचा प्रयत्न होत आहे, तेव्हा तो आपल्या कुटुंबियांसह स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला. त्याने पोलिसांना स्पष्ट सांगितले की या प्रकरणाशी त्याचा काहीही संबंध नाही आणि त्याला विनाकारण अडकवले जात आहे. आसमाच्या कुटुंबियांसोबत सतत राहणाऱ्या जावेदच्या हालचाली पोलिसांना संशयास्पद वाटू लागल्या. तो गरजेपेक्षा जास्त जवळीक दाखवत होता. पोलिसांचा संशय त्याच्याकडे वळू लागला. एस एस पी यांनी पोलीस ठाण्याला स्पष्ट आदेश दिले की प्रकरण लवकरात लवकर उघडकीस आणावे आणि आरोपीला अटक करावी. दबाव वाढताच पोलिसांनी तपास वेगाने सुरू केला. आसमाच्या मोबाईलची कॉल डिटेल्स काढण्यात आल्या तेव्हा एका क्रमांकावर तिचे सर्वाधिक संभाषण होत असल्याचे आढळले. तो क्रमांक जावेदचा होता. त्यानंतर पोलिसांनी जावेदला चौकशीसाठी ताब्यात घेतले. पोलिसांच्या ताब्यात येताच जावेद घाबरला. त्याला पूर्ण खात्री होती की तो या प्रकरणात सुलेमानला अडकवेल. त्याने आसमाचे वडील आणि भावालाही सुलेमान विरुद्ध भडकवले होते. त्यामुळे घरच्यांना सुरुवातीपासूनच सुलेमानवर संशय होता. मात्र परिस्थिती उलटी पडताना दिसताच जावेद गोंधळला. पोलिसांनी कडक चौकशी केली असता तो खचला आणि अखेर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. जावेदने सांगितले की आसमाची हत्या त्यानेच केली, मात्र तिचा जीव घेण्याचा त्याचा हेतू नव्हता, असेही त्याने म्हटले. त्याच्या म्हणण्यानुसार तो आसमावर प्रेम करत होता आणि तिच्यावर बरेच पैसे खर्च करत होता. त्याला संशय होता की आसमाचे इतर कोणाशीही संबंध आहेत. याच कारणावरून दोघांमध्ये वाद झाला आणि रागाच्या भरात त्याने तिचा गळा दाबला, ज्यामुळे तिचा मृत्यू झाला. जावेदच्या सांगण्यावरून पोलिसांनी आसमाच्या टॅबलेट, फ्लॅटच्या चाव्या, ए टी एम कार्ड आणि दोन सिम कार्ड जप्त केले.
तपासात पुढे उघड झाले की आस्माच्या आयुष्यात अनेक चढ उतार आले होते. विवाहात अपयश, नात्यातील ताण, शिक्षणातील संघर्ष आणि नोकरी न मिळाल्यामुळे ती मानसिकदृष्ट्या खूप तणावाखाली झाली होती. जावेद तिच्या आयुष्यात मदतीच्या रूपाने आला, पण त्याच्या मनात मालकी भाव आणि संशय वाढत गेला. आस्मा मात्र त्याच्याबाबत पूर्णपणे गंभीर नव्हती. याच संशयाने आणि असुरक्षिततेच्या भावनेने जावेदला गुन्ह्याच्या मार्गावर ढकलले. आठ मे दोन हजार पंधराच्या सायंकाळी जावेद आस्माला बसस्थानकावरून तिच्या फ्लॅटवर घेऊन आला. प्रवासाच्या थकव्यामुळे ती पलंगावर विश्रांती घेत होती. त्याचवेळी जावेदने पुन्हा टॅबलेटबाबत विषय काढला. त्याला तो तपासायचा होता. आस्माला त्याचा संशय खूपच खटकला. दोघांमध्ये जोरदार वाद झाला. आस्माने स्पष्ट सांगितले की तिच्या आयुष्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार त्याला नाही. हे ऐकताच जावेदचा संताप अनावर झाला. त्याने रागाच्या भरात तिचा गळा दाबला. ती बेशुद्ध पडल्यावर घाबरून त्याने जवळील जड वस्तूने तिच्या डोक्यावर वार केले. खात्री झाल्यावर की ती मरण पावली आहे, त्याने तिचे एटीएम कार्ड, मोबाईल आणि टॅबलेट घेऊन फ्लॅटला कुलूप लावून पळ काढला. चौकशीनंतर पोलिसांनी जावेदला अटक करून तुरुंगात पाठवले. ही घटना आपल्याला एक मोठा धडा देते. संशय, असुरक्षितता आणि चुकीचे निर्णय यामुळे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. प्रेमाच्या नावाखाली मालकी हक्क गाजवणे आणि रागाच्या भरात घेतलेला एक क्षणिक निर्णय आयुष्याची शिक्षा ठरू शकतो. तसेच अडचणींच्या काळात योग्य व्यक्तीशी संवाद साधणे आणि कायदेशीर मदत घेणे हे किती महत्त्वाचे आहे, हेही या घटनेतून स्पष्ट होते. जर तुम्हाला अशा सत्य गुन्हेगारी कथा ऐकायला आवडत असतील तर CrimeStoryteller1 या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे जरूर कळवा. तोपर्यंत सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.